आज बनवणार आहे कैरीची चटपटीत गोड चवीची चटणी सुरुवात करूया इथे मी अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत कैऱ्याची जी वरची साल असती ती पूर्ण काढून घ्यायची आहे त्यानंतर हे अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेल्या आहेत त्यानंतर यामध्ये खोबरं घातलेलं आहे त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे त्यासोबत सात आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि लाल मिरची पावडर घातलेली आहे खोबरं तुम्ही सुकं देखील वापरू शकता त्यासोबत इथे गूळ घातलेला आहे आता हे सर्व थोडंसं पाणी घालून आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे त्यानंतर तडका बनवलेला आहे त्यामध्ये जिरा आणि मोहरी छान तडतडल्यानंतर हा चुरचुरीत तडका आपल्याला बनवलेला चटणीवरती घालायचा आहे तेलाचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे कारण यामुळे मग चटणी दोन ते तीन दिवस टिकती आता हे छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे तयार झालेली आहे आपल्या कच्च्या कैरीची चटपटी, आंबट गोड चवीची चटणी रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका